हे बघा, आपल्या गावात बाबा आले. तर बाबा, तुमचं गाव कोणतं आहे?
<laughs>
तरडगाव नाही काय?
तर होय.
असं आहे का? आपलं वाडगाव नातं आहे तुमचं इथं इथं आमच्या वाडगावला.
अरे आम्हाला दिले तिकडं.
हा ना.
आता मला काय माहित नाही, कोणाची आले तुम्ही?
त्या इथं साहेबराव बटुळे.
विठ्ठल साहेबराव बटुळे.
हा.
आहे माहिती तुम्हाला?
हा, माहित आहेत ना, माहित आहेत ना.
हा, मंगलचा मा वडील.
हा हा, असं आहे का?
हा.
मग काय चाललंय, काय नाही उद्योग तुमचे?
काय नाही, बरं आहे बाबा.
असं आहे का?
ते मंगलची पूर्ण आहे त्याच्यामुळं आपलं आलो परतांड बघायला.
हा हा, माहित आहे ना. असं. हा हा, परतंड बघायला. बरोबर आहे, बरोबर आहे.
परतांड.
काय मग, काय सध्या शेतात काय तुमच्या इकडे काय सध्या कांदे वगैरे लावतात का नाही तुम्ही?
काय नाही, बरे आहे, बरे आहे. सगळं चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हा.
आता
आता कवा म्हणजे किती दिवस झाले बरं तुम्ही वाडगावला आले नव्हते काय?
बरं आहे.
आम्ही का
आ?
बरं आहे.
होय, असं आहे का?
इथलं या नाही.
मग बाबा, कस काय बदल कस काय वाटतो आजकाल पिढीत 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 कस काय बदल आहे?
चांगलं आहे म्हणतो ना. आता आमचं काय बाबा, आज चांगला तर आज येतो, उद्या नाही.
हा, नाही नाही, तुमचं ते फेटा आहे का?
काय आहे का बराचा?
फेट्यामुळं म्हणतोय मी. आज आता फेटे कुठं आम्हाला काय फेटे आणि टोप्या नाही राहणार ना.
हा, नाही ते कुणी तो असू कुणाची असू, तुमच्या नाही ना आमच्याही सोडल्या नाही.
हा <laughs> हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं देवा सोडलं आहे सगळं.
हा, मग काय ते.
असं हा.
हम्म, किती आहेत का मुलं बिलं किती तुम्हाला?
चांगलं वाईट करणं त्याच्याकडे.
मुलं किती आहेत का मुलं मुलं दोन आहेत का?
हा, दोन्ही. हा, शेतीच करते दोन्ही.
शेतीच करतेत का?
हा हा.
असं आहे का? हम्म, आता का किती दिवस झाले का इथं येऊन वाडगावला?
हा,
वाडगावला किती दिवस झाले येऊन?
काल.
काल आलते का?
काल आलतो अकरा वाजता.
असं आहे का?
आता उद्या जायचंय.
उद्या जायचंय.
हो.
हम्म, बर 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 बर. हे बघा, आपल्याला बाबा भेटले होते इथं, आपले बसले होते गावात आपल्या मंदिरापाशी आलते का आणि चक्करला. आपलं इथं समोर काम चालू होतं आमचं, हे काम चालू आहे इथं. बाबा, बाबाला ऐकू येत नाही का? ऐकू येत नाही का?
मला ऐकू कमी येतं मला जरा.
<laughs> असं आहे का?
रुद्र
हा, ऐकू नाही येत.
तर बर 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 बर.
ऐकू येतं पण जरा मोठ्याने बोललं येतं.
कमी येतं आता. हा, मग काय नाही, वयामानानं कमी येतं का?
हा हा, ऐकायला कमी येतं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
हम्म.
बरं आहे.
आता काय जुने माणसं कोण कोण ओळखीचे आता आहेत का तुमच्या सोबतचे कोणी इथं?
येईल का अहो का आहेत कुणी मग त्या चार दोन एक पाचशेवाले
एटल ए पलीकडून पलीकडून बघ.
असं आहे का?
आहेत अजून, आहेत ना.
आहेत का?
हा
भरपूर आहेत का?
इथले आलं,
हा, आहेत अजून, आहेत
असं आहे का? असं आहे का?
इथले आला इठल
बर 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 बर.
आहेत आहेत.
तो काय म्हणणं आहे?
इटल सर, बसा.
बस ना.
आज गेले नाही का कुठं फिरायला तुम्ही? हा? नाही ना, नाही का? आले इटल सर. चला, झालाय बसल्या बसल्या म्हणजे आपल्याला नाही का.
हे गाळे आहेत का का असं होय, दुकान टाकायला.
हा, गाळे गाळे काढून राहिलं तिथं. हा हा, दुकान का टाकायचं नाही इथं आता.
बरे बरे.
आता एकाची मिसन आहे, एकाची वेडिंगची दुकान आहे, एकाची गो औषधाची, आपलं जे आपले सरकीला त्याला औषध लागत आहे का?
हा, येडिंग. हा हा, ते पाहिजे औषधं.
हा, ते शिपाईचे औषध आहे इथं.
असं.
ते गाळ्याचं काम चालू आहे इथं आता.
बरे बरे बरे.
ते बघा आपल्याला.
ब जागा कोणाची ती?
होय इटल सर, आता फेट्यावाले कमी झाले.
होय, जागा कोणाची?
हा, आपलं सर्जेराव भाऊ नाहीत का? सर्जेराव सटवा, त्यांचा मुलगा आहे तो मोठा.
हां हां, असं होय.
हा, भीमराव नाव आहे त्यांचं.
अ इकडे मी भाऊ, अ इकडे मुलाखत घे तुमची.
त्यांनी जागा घेतली ना ती आता.
ते जागा वगैरे घेतली, त्यांचे गाळे आहेत ते.
हा, त्या जागा घेतली याई.
हा, ते काय तर त्यांचं चालू आहे.
मी नव्हते नव्हते त्या जागा.
बर बर बर.
अ भीमा या इकडं, तुमची मुलाखत घे थोडी.
तर भेटले होते आपल्याला हे जुने मग तरडगावचे बाबा आहेत. आता यांची मुलाखत घेतली, कशी वाटली काय.
काय म्हणलंय सांगा ना.
आणि फेट्याचे माणसं आहेत फेट्यावाली. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये.
ठेकेदार आले हो.
भीमभाऊचं काम चालू आहे.
अय दा, हा ठेकेदार.
हे बघा भीमभाऊ, <laughs> विठ्ठल बारगाचे बी इथं.
होय.